हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता लवकरच मुलांना सुट्ट्या चालू होणार आहेत आणि सुट्ट्या लागल्या की मुलं घरी असतात तेव्हा त्यांना सतत काही ना काहीतरी खायचं असतं. तर अशा वेळी अगदी बाहेर महाग भेटणाऱ्या आणि मात्र आपण घरी अगदी घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये शिवाय अगदी साजूक तुपात बनवतोय, त्यामुळे अगदी शुद्ध अशा नानकटाई घरच्या घरी कशा बनवायच्या ते आपण इथे पाहणार आहोत. आणि या नानकटाईमध्ये आपण एक स्पेशल असं साहित्य वापरणार आहोत, तर त्यामुळे आपल्या नानकटाई टाळ्याला बिलकुलसुद्धा चिकटणार नाहीत आणि एकदम खुसखुशीत अशा बनून तयार होणार आहेत. शिवाय आज आपण इथे कढईमध्ये नानकटाई बनवतोय, त्यामुळे कोणाकडे जर ओव्हन वगैरे नसेल तर ते सुद्धा अगदी आरामात बनवू शकतात आणि अगदी 100% अगदी छानच अशा नानकटाई बनून तयार होणार आहेत. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. नानकटाई बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. नानकटाई बनवताना मेजरमेंट हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि सर्व पदार्थ किंवा साहित्य आहे ते आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला वजनी प्रमाणात दाखवणार आहे आणि वाटीच्या प्रमाणात जरी तुम्हाला घ्यायचं असेल तरी तुम्ही एकाच वाटीचं प्रमाण घेऊन सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. तर इथे मी पाव किलो या प्रमाणात सर्व साहित्य घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी पाव किलो एवढा मैदा घेतलेला आहे. इथे मी मैदा वापरून नानकटाई बनवते. तुम्हाला जर मैदा तुम्ही अवॉइड करत असाल तर तुम्ही कणिक जी असते आपली तर ती 2 ते 3 वेळा चाळून घेऊन त्यापासून सुद्धा नानकटाई बनवू शकता. तर यानंतर आपण मैदा घेतलेला आहे आणि जे स्पेशल साहित्य आपण वापरणार आहोत यामध्ये तर ते म्हणजे आपण इथे बेसन आणि रवा वापरणार आहोत. तर इथे मी साधारण 50 ग्रॅम एवढं बेसन यामध्ये टाकलेलं आहे. बेसन टाकल्यामुळे आपली नानकटाई अगदी छान खुसखुशीत अशी बनवून तयार होते, शिवाय टाळ्याला बिलकुलसुद्धा चिटकत नाही. त्यानंतर इथे आपण रवा यामध्ये टाकणार आहोत. रवासुद्धा आपल्याला 50 ग्रॅम एवढा यामध्ये टाकायचा आहे. रवा टाकल्यामुळे ही नानकटाई एकदम खुसखुशीत अशी बनून तयार होणार आहे. तर इथे आपण पाव किलो मैदा, पाव किलो मैदासाठी इथे 50 ग्रॅम बेसन आणि 50 ग्रॅम रवा टाकलेला आहे. हा रवा जो आपला नेहमीचा आपण उपमा शिरा बनवण्यासाठी वापरतो तो रवा मी इथे वापरलेला आहे. त्यानंतर आपल्या घरी जो पोहे खाण्याचा चमचा असतो साधारण तेवढा 1 चमचा एवढी बेकिंग पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. सर्व जिन्नस आपण चाळून घेणार आहोत, त्यामुळे चाळणीमध्येच हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. त्यानंतर वेलची आणि जायफळ याची पूड मी बनवून ठेवली होती, तर त्याचासुद्धा 1 चमचा एवढं जायफळ आणि वेलचीची पूड मी यामध्ये टाकलेली आहे. यामुळे आपल्या नानकटाईला छान असा फ्लेवर येतो. तर हे सर्व आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. इथे मी वेलची जायफळची पावडर वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही व्हॅनिला इसेन्ससुद्धा यामध्ये वापरू शकता किंवा तुम्हाला कोणत्या फ्लेवरची नानकटाई खायची आहे तर तो फ्लेवर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता.
हे आपण चाळून घेतलेलं आहे. चाळणं खूप महत्त्वाचं आहे, यामुळे आपली नानकटाई एकदम हलकी फुलकी अशी बनून तयार होणार आहे. त्यानंतर आपण याच परातीमध्ये मी सर्व मिश्रण बनवून घेणार आहे. त्यामुळे हे जे साहित्य आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे पिठी साखर यामध्ये टाकायची आहे. तर इथे जी नॉर्मल साखर असते तर तीच मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेली आहे. तर ती पिठी साखरसुद्धा आपल्याला पाव किलो एवढी यामध्ये वापरायची आहे. म्हणजे मैद्याच्या प्रमाणातच आपल्याला पिठी साखर आणि तुपाचं प्रमाण हे घ्यायचं आहे, म्हणजे सेम प्रमाण घ्यायचं आहे. तर वाटीच्या प्रमाणात सुद्धा जर तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्ही एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. ही जी पिठी साखर आपण मोजून घेतली ती सुद्धा पाव किलो घेतली, ती मी परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आणि आता आपण तूप हे मोजून घेणार आहोत, म्हणजे वजनी प्रमाणातच मी सर्व साहित्य इथे घेतलेलं आहे. इथे आपल्याला जे साजूक तूप आहे तर ते सुद्धा पाव किलो एवढं घ्यायचं आहे. तुम्ही जर एकाच वाटीने प्रमाण घेणार असाल तर तुम्ही एक वाटी मैदा आणि त्यासाठी एक वाटी तूप, एक वाटी साखर हे प्रमाण घेऊ शकता आणि त्यामध्ये 2-2 चमचे रवा आणि बेसन टाकू शकता. तूप हे या पद्धतीचं असं थोडंसं मेल्ट झालेलं असावं. त्यानंतर परातीमध्ये आपण जी साखर घेतली होती तर त्यामध्ये आपल्याला हे तूप टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी पहिल्यांदा थोडं चमच्याने याला मिक्स करून घेणार आहे. मात्र हाताने जर आपण छान असं याला फेटून घेतलं तर आपली नानकटाई अगदी छान अशी बनून तयार होते, म्हणजे एकदम अशी हलकी फुलकी बनून तयार होते. शिवाय मी मगाशी जे मिश्रण चाळून घेतलं त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठसुद्धा टाकलं होतं, तर अगदी चिमूटभर मीठसुद्धा आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर इथे हे सर्व अगदी छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. शक्यतो हाताने फेटायचं, म्हणजे मग यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि हे एकदम असं फ्लफी होतं आणि त्यामुळे आपली नानकटाई जी आहे ती एकदम खुसखुशीत अशी बनून तयार होते. तर याला छान असा कलर यावा यासाठी मी यामध्ये लिक्विड फूड कलर असतो तर त्याचे काही ड्रॉप्स टाकलेले आहेत आणि हे आपल्याला यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मग आपली नानकटाई दिसायलासुद्धा अगदी छान होते. तर इथे मी हा जो येल्लो कलर होता माझ्याकडे लिक्विड फूड कलरमधला तर तो येल्लो कलर वापरलेला आहे. आणि जरी कलर नाही वापरला तरीसुद्धा काही हरकत नाही, आपण यामध्ये थोडंसं बेसन वापरलेलं आहे, यामुळे सुद्धा याला अगदी छान असा कलर येतो. त्यानंतर यामध्ये आपण जे आधीच चाळून ठेवलेलं साहित्य होतं त्यामध्ये मैदा, रवा आणि जे बेसन होतं तर ते यामध्ये टाकायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नानकटाई बनवण्यासाठी हे जे आपण बॅटर बनवलेलं आहे तर ते शक्यतो जर तुम्ही थोड्या वेळासाठी याला मुरत ठेवलं तर आपली नानकटाई अगदी छान खुसखुशीत अशी बनून तयार होणार आहे. त्यामुळे शक्यतो अगदी कमीत कमी निदान 4 तास तरी तुम्ही याला असं मुरत ठेवावं, त्यामुळे आपली जी नानकटाई अगदी आहे ती एकदम हलकी फुलकी अशी बनून तयार होते. तर साधारण या पद्धतीने मी याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि एवढं सगळं जे बॅटर आहे तर ते एकाच वेळी व्यवस्थित मळणं शक्य होत नाही, त्यामुळे मी याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेत आणि एक एक गोळा असा जर छोटा असेल आपल्या हातात बसणारा तर आपण एक एक गोळा घेऊन त्याला छान असं मळून घेऊन याची नानकटाई बनवू शकतो.
तर आज आपण इथे कढईमध्ये नानकटाई बनवणार आहोत. तर एका प्लेटमध्ये मी बटर पेपर ठेवून घेतलेला आहे. शक्यतो बटर पेपर वापरायचा आणि जर बटर पेपर तुमच्याकडे नसेल तर मुलांची जी ड्रॉइंगची बुक असते तर त्याच्यातील एक पेज घेऊन त्याला दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावायचं आणि आपल्या प्लेटच्या आकाराचं कट करायचं आणि ते प्लेटवरती ठेवून द्यायचं. त्यानंतर नानकटाई बनवण्यापूर्वी आपल्याला आधी जी कढई आपण ज्यामध्ये नानकटाई बेक करणार आहोत तर ती प्रीहीट करायला ठेवायची आहे. त्यामुळे आपली नानकटाई एकदम छान अशी फुगून तयार होते. ही जी कढई आहे तर त्यामध्ये मी फक्त बेकिंगच करते. बेकिंग करण्यासाठी मी ही कढई अशी वेगळी ठेवून दिलेली आहे, तर त्यामुळे ही अशी दिसत आहे. तर त्यामध्ये मी एक स्टँड ठेवून दिला आहे आणि त्याच्यावरती झाकायचं आणि झाकून नंतर त्याला मीडियम गॅस ठेवून अगदी 5-10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं. म्हणजे मग कढई अगदी छान गरम होते आणि त्यामध्ये आपण नंतर जेव्हा प्लेटमध्ये टाकून नानकटाई ठेवणार तेव्हा ती पटकन गरम होते आणि त्यामुळे आपली नानकटाई अगदी बिलकुलसुद्धा कडक न होता अगदी छान खुसखुशीत अशी बनून तयार होते. नानकटाईला वरून लावण्यासाठी जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असतील तर ते सुद्धा आधीच कट करून ठेवायचे आहेत. त्यानंतर आपली सर्व नानकटाई आकाराने आणि वजनाने एकसारखी व्हावी यासाठी इथे आपल्याला एकाच प्रमाणाने सर्व गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी जो आपला 1 टेबलस्पून असतो तर तो घेतलेला आहे, मेजरिंग कपमध्ये जो असतो तो, आणि त्यांनी मी हे सर्व गोळे असे काढून घेणार आहे. तुम्ही जर विक्रीसाठी बनवत असाल तर तुमच्याकडे जर मेजरिंग स्केल असेल म्हणजे छोटा वजन काटा तर त्यावरती सुद्धा तुम्ही एकाच आकाराचे एका वजनाचे गोळे बनवून घेऊ शकता. तर इथे साधारण एवढ्या आकाराचे गोळे मी बनवून घेतलेले आहेत आणि मी सुद्धा असे नानकटाई बनवून विकते, तर त्यासाठी सुद्धा मी या पद्धतीनेच नानकटाई बनवते. मी फूड ऑर्डर घेत असते आणि त्यामध्ये नानकटाई 650 रुपये किलो म्हणजे तुपातील जी नानकटाई असते तर ती 650 किलो या दराने विकते. तर तुमच्याकडे नानकटाईचा रेट कसा आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर या पद्धतीने जर आपण एकाच प्रमाणात बनवलं तर अगदी एकसारख्या नानकटाई आपल्या बनवून तयार होतात. इथे आपण सर्व साहित्य अगदी छान मोजून घेतलं होतं, त्यामुळे आपली नानकटाई बनवण्याचं जे बॅटर आहे तर ते अगदी परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे. त्यामुळे पाहू शकता तुम्ही याला कुठेही चिरा वगैरे जात नाहीत, अगदी छान असं हे बनवून तयार झालेलं आहे. हातावरती ज्या पद्धतीने आपण गुलाबजाम बनवतो तर त्या पद्धतीने त्याला एकसारखं करून घ्यायचं आणि वरून थोडंसं चपटं करून घ्यायचं. तर इथे या पद्धतीने मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि याच्यावरती थोडीशी जर तुम्हाला डिझाईन वगैरे बनवायची असेल तर तुम्ही चम्मचनी बनवू शकता किंवा मग आपला जो झारा असतो तर त्याने सुद्धा बनवून घेऊ शकता. तर इथे या पद्धतीने चमच्याचं जे पुढचं टोक असतं तर त्यांनी याला मी या पद्धतीने अशी थोडीशी डिझाईन बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आधीच आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून ठेवले होते तर ते ड्रायफ्रूट्स आपल्याला यावरती लावायचं आहे, यामुळे हे दिसायला सुद्धा अगदी छान दिसतं. तुम्हाला हवं असेल तर हे जे बॅटर आपण बनवलं होतं म्हणजे घरी खाण्यासाठी बनवत असाल तर त्यामध्ये अगदी बारीक कट करून तुम्ही त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. इथे आपण अशा वेलची फ्लेवरची नानकटाई बनवलेली आहे, यामुळे आपण यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते वापरलेले आहेत. तुम्ही जर चॉकलेट फ्लेवर किंवा व्हॅनिला फ्लेवर बनवणार असाल तर यामध्ये तुम्ही चोको चिप्स जे असतात तर ते सुद्धा वापरू शकता. तर प्रत्येक नानकटाईला असे ड्रायफ्रूट्स वरती लावून घेतलेले आहेत आणि इथे आपली जी कढई ठेवली होती ती सुद्धा अगदी छान अशी प्रीहीट झालेली आहे. ही कढई खूप जास्त गरम आहे, त्यामुळे ही प्लेट यामध्ये ठेवताना अगदी सावकाश ठेवायची आहे, नाहीतर मग चटका लागू शकतो. याला वरच्या बाजूनी झाकून ठेवायचं आणि आपण जे झाकण यावरती ठेवणार आहोत ते एकदम घट्ट असावं, नाहीतर मग याच्यातील हीट ही लॉस होऊ शकते आणि आपले नानकटाई व्यवस्थित फुगणार नाही. तर हे झाकलेलं आहे ते माझं एकदम पॅक आहे, त्यामुळे मी याच्यावरती वजन वगैरे ठेवलेलं नाही. साधारण 12 ते 15 मिनिटांमध्ये नानकटाई बनून तयार होते. इथे पाहू शकता तुम्ही वरच्या बाजूनी कलर चेंज झालेला आहे आणि मी इथे उलथण्याने याला काढून घेतली तर खूप जास्त गरम आहे, पण खालच्या बाजूनी सुद्धा अगदी छान अशी बेक झालेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी एकसारखा कलर यामध्ये आलेला आहे. तर आपली ही एक बॅच आहे ती पूर्ण झालेली आहे, तर ती मी काढून घेते आहे. यानंतर सुद्धा कढई आपल्याला त्याच्यावरती झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे मग दुसरी बॅच आपण यामध्ये टाकणार तेव्हा कढई अगदी छान अशी गरम असणार आहे. तर इथे नानकटाई खूप जास्त गरम आहे, तर ती आपल्याला थोडीशी थंड करून आपल्याकडे जर काही वायर स्टँड वगैरे असेल किंवा मग चाळणी वगैरे असेल तर त्यामध्ये आपल्याला काढून ठेवायचे आहे, म्हणजे ती अगदी छान अशी थंड होईल. तर इथे यामध्ये मी दुसरी बॅचसुद्धा आता ठेवून घेणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही मगाशी दाखवल्याप्रमाणेच आपल्याला दुसरी बॅचसुद्धा अशी कढईमध्ये ठेवून घ्यायची आहे. बेक करायला ठेवताना दोन नानकटाईमध्ये पुरेसं अंतर ठेवायचं, म्हणजे मग त्या एकमेकाला चिकटणार नाहीत. इथे पाहू शकता तुम्ही आपली दुसरी बॅचसुद्धा तयार झालेली आहे. आणि नानकटाई करताना तुम्ही जर गोळे बनवून ठेवले तर इतर काही कामं करताना सुद्धा मध्ये मध्ये कढईमध्ये तुम्ही नानकटाई बेक करायला ठेवू शकता किंवा मग दोन कढईमध्ये ठेवून तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये सुद्धा नानकटाई बनवून घेऊ शकता. तर माझ्या सर्व नानकटाई बनवून तयार झालेल्या आहेत. ही शेवटची बॅच होती, तर ती सुद्धा पाहू शकता तुम्ही अगदी छान अशी बेक झालेली आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही एवढी सगळी नानकटाई आपण काही वेळातच बनवून घेतलेली आहे. शिवाय आपण इथे घरी नानकटाई बनवले आणि अगदी शुद्ध तुपामध्ये बनवले, त्यामुळे आपण मुलांना सुद्धा ह्या नानकटाई देऊ शकतो. तर अगदी छान अशी नानकटाई आपली बनवून तयार झालेली आहे आणि तुम्ही सुद्धा घरच्या घरी अशी नानकटाई बनवू शकता आणि ही नानकटाई टाळ्याला वगैरे बिलकुल सुद्धा चिटकत नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नानकटाई नक्की बनवून पहा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुम्हाला ओव्हनमध्ये जर नानकटाई बनवायची असेल तर ते जर हवं असेल कशी बनवायची तर ते सुद्धा कमेंट करून सांगा, तर मी ती सुद्धा कशी बनवायची ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर याच्यातील एक नानकटाई मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की अगदी खुसखुशीत अशी ही बनून तयार झालेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही छान अशी एकदम खुसखुशीत अशी नानकटाई आपली बनून तयार झालेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.